नातेवाईकातल्या मुलीसोबत प्रेम जडलं. त्याच्या प्रेमविवाहाला दोन्ही कुटुंबांची सहमती मिळाली. साखरपुडा होणार असल्यानं नवरदेव आनंदी होता. आपल्या हातावर मेहंदी देखील लावली होती. मात्र साखरपुडा कार्यक्रमाच्या आधीच नवरदेवावर काळानं घाला घातला. हिटरच्या पाण्याची टाकी अंगावर पडल्यानं पासष्ट टक्के भाजलेल्या नवरदेवाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यात ही दुर्दैवी घटना घडली. बोहल्यावर चढण्यापूर्वी नवरदेवाचा मृत्यू झाल्यानं हळहळ व्यक्त केली जाते. महेश सिंह ठाकूर असं मयत तरुणाचं नाव आहे. मयत महेश ठाकूर हा अर्धापूर तालुक्यातील मेंढला बुद्रुक येथील रहिवासी आहे. हैदराबाद इथं तो काम करत होता. नातेवाईकातील मुलीसोबत त्याचं सूत जुळले. दोघांनी विवाह करायचं ठरवलं. दोघेजण नात्यातील असल्यानं दोघांच्या कुटुंबियांनी विवाहाला संमती दर्शवली. त्यानंतर त्यांचा साखरपुडा होणार होता, पण नियतीला काही औरच मान्य होतं. महेश हाताला मेहंदी लावून टेरेसवर झोपला होता. बाजूला असलेली हिटरची गरम पाण्याची टाकी अचानक त्याच्या अंगावर पलटली. त्यात तो पासष्ट टक्के भाजला. कुटुंबियांनी तात्काळ महेशला रुग्णालयात दाखल केलं. तब्बल नऊ दिवस त्यानं मृत्यूशी झुंज दिली. त्याला वाचवण्यासाठी डॉक्टरांचे शर्थीचा प्रयत्न सुरू होते, पण अखेर घटनेच्या नवव्या दिवशी त्याची प्राणज्योत मालवली. त्याच्या पश्चात आई, वडील, भाऊ, बहीण असा परिवार आहे. साखरपुड्यासाठी आलेले पाहुणेही घरातच होते. साखरपुड्यास जाणाऱ्या नातेवाईकांना नवरदेवावर अंत्यसंस्कार करण्याची वेळ नियतीनं आणली. संसाराच्या वेलावर पदार्पण करण्याआधीच नवरदेवाची अंत्ययात्रा निघाली आणि संसार थाटण्याचं स्वप्न आणि प्रेमाची ती कहाणी अधुरीच राहिली. हृदय पिळवटून टाकणाऱ्या या घटनेमुळे सगळीकडे हळहळ व्यक्त केली जाते. या घटनेनं दोन्हीही कुटुंब शोकसागरात बुडाले.